नमस्कार.
आपलं नाव?
विठ्ठल दत्तात्रय जुंग.
काय काम करता तुम्ही?
आमचा स्वतःचा कारखाना आहे.
बर.
त्यात म्हणजे जाबरकाम हे ते करतो तुम्ही.
ठीक आहे. वय किती तुमचं?
वय 45.
काय काय त्रास होतो तुम्हाला?
त्रास म्हणजे कमरेतनं खाली पाय दुखत होतं आणि कंबर दुखत होती.
म्हणजे दोन्ही पाय दुखायचे का एकच?
एक थोडासा दुखत होता आणि एक दुखत होता तो जास्त दुखत होता.
कधीपासून दुखतंय?
ते तरी एक 1.5-2 महिने झाले की.
1.5-2 महिने झाले दुखतंय.
हां.
ठीक आहे. मग तुम्हाला तेव्हा काय त्रास, किती काय त्रास होता, किती चालू शकत होता तुम्ही?
त्रास म्हणजे मी एक असं एक 100 मीटर मी चालत नव्हतो.
काय व्हायचं?
मग पायातनं कळा, पेंढरीत कळा दुखत होतं.
हां. ओके, पाय पण भरून यायचे.
हां, भरून यायचं पाय.
बरं, ठीक आहे. आता आमची किती दिवस झाले ट्रीटमेंट घेत आहे?
तुमची 2 महिने झाले की.
2 महिने झाले ट्रीटमेंट घेत आहे. तर आता काय काय फरक आहे?
आता तरी पूर्ण ते पेंढरीतनी दुखायचं बंद झाले, पाय भरून यायचं बंद झाले आहेत, कमरेत दुखायचं बंद झाले.
हां. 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 आता किती चालू शकताय?
आता तरी नाही नाही म्हटलं तर 2-2.5 किलोमीटर चालू शकतो की.
2-2.5 किलोमीटर चालू आहे. आणि कामं पण तुमची चालू आहेत?
कामं पण चालू आहेत.
कुठलं पेन किलर वगैरे काय खायची गरज पडली नाही?
काहीसुद्धा खायची गरज पडली नाही.
ठीक आहे. तरी आमचे किती ट्रीटमेंट घ्याव्या लागले 2 महिन्यात?
8 ट्रीटमेंट झाली की.
8 ट्रीटमेंट झाल्या आणि औषध आणि व्यायाम.
व्यायाम, होय.
ठीक आहे. तर तुम्हाला आता पूर्णतः बरं झाल्यासारखं वाटतं?
वाटते, होय.
फक्त व्यायाम कंटिन्यू ठेवला की परत दुखणं आयुष्यात परत कधी येणार नाही, बरोबर की नाही?
नाही, होय.
मग अशा लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल ज्या लोकांना मणक्याचे प्रॉब्लेम वगैरे असतात?
त्यांना सांगणार बाबा आमचं इथं बरं झालं आहे, ह्या ठिकाणी तुम्ही जावा. जे ऑपरेशन तुम्हाला करायला लागते, जे काय ते डॉक्टर म्हणजे हाडाचे सांगतात, त्याच्यापेक्षा इथं जावा आणि इथं दाखवून घ्या, पूर्णतः कमी येते.
होय, खर्च वगैरे कसं तुम्हाला जास्त काय वाटला?
जास्त काय वाटला नाही, थोडक्या खर्चातच ते क्लिअर होऊन जाणार.
म्हणजे ॲक्च्युली MRIला जेवढा खर्च येतो तेवढा
हा, तेवढा इथं औषध गोळ्यामध्ये आणि तुमच्या ट्रीटमेंटमध्ये होऊन जाते.
म्हणजे MRI करण्यापेक्षा डायरेक्ट ट्रीटमेंट जर घेतली
घेतली तरीसुद्धा त्या ह्याच्यात ते होऊन जाते.
होऊन जाते. ठीक आहे. तुम्ही इथपर्यंत आला आणि आम्हाला तुम्हाला सेवा द्यायची संधी दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
हं. धन्यवाद.
धन्यवाद.